पिंपळनेर नगर परिषदेच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सहा कचरा गाड्यांचं लोकार्पण करण्यात आलंय. आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडला. तसेच पिंपळनेर नगर परिषदेच्या सफाई कामगारांना स्वच्छता किटचं देखील यावेळी वाटप करण्यात आलं असून या घंटागाड्यांच्या माध्यमातून पिंपळनेर शहर स्वच्छ होण्यास मदत होणार आहे.
ठेवलेला नव्हता आणि जी आपली लोकांची मागणी होती आहे तसा जरी ठेवला किंवा त्याच्यावर डांबरीकरण जरी केलं तर तशी जरी मागणी आपण केली तर लवकरात लवकर आपली तुमची आमची सगळ्यांची समस्या सुटणार होती. त्याच्यातला हा मधला मार्ग होता, परंतु त्या अधिकाऱ्यांनी ते काम सुद्धा केलेलं नव्हतं. ज्यावेळेस मी नितीन गडकरी साहेबांना हा प्रस्ताव दिला आणि त्या त्यांना मी निवेदन दिलं, त्यावेळेस मात्र ज्यावेळेस चौकशी झाली तेव्हा ह्या रस्त्याचं प्रस्ताव त्या लोकांनी, त्या अधिकाऱ्यांनी आत्ता पाठवलाय, म्हणजे जवळपास फक्त एक महिना झाला. म्हणून ह्या प्रस्तावाला आणि ह्या कामाला जो विलंब लागलेला आहे ते कोर्टात गेलेले ते लोक आणि त्या ह्या कामातील ज्या विभागाकडं जे अधिकारी आहेत त्या अधिकारी असे हे सगळ्यांची संगनमताने हे आपल्या सर्व ह्या रस्त्याला जे आडवे आलेले आहेत त्यांच्यामुळे आज आपल्याला हा त्रास सहन करावा लागतोय. म्हणून माझ्या या पिंपळनेरवासी आणि सर्व आजूबाजूचे सर्व माझ्या बंधू आणि बंधू आणि भगिनींना नम्र विनंती की याच्यात लोकप्रतिनिधी, अहो आपल्याला जर शंभर कोटी.
जाधव म्हणून आहेत, जाधवला पाठवलं तिथे आणि बसले तेव्हा तरी त्याच्यामध्ये पाच सहा दिवस गेले. ह्या पाच सहा दिवसात ही ऑर्डर कालच्या एकवीस तारखेमध्ये करून घेतली. लक्षात घ्या मित्रांनो, ही धडाडी लागते, ही हिंमत लागते त्या अधिकाऱ्यांना सुद्धा सुनवून द्यायची. तुमच्या नालायकपणामुळे कोण होतं तिथे नाशिकला, कोण होतं अधीक्षक अभियंता? त्यांनी राजकारण केलं. दीड वर्ष इथून प्रस्ताव पाठवला नाही. का नाही पाठवला दीड वर्ष प्रस्ताव? तुम्हाला श्रेय घ्यायचं होतं, आमदारांना हे श्रेय द्यायला नको. ज्याला कुणी काम करायचं होतं, ज्याला पुन्हा निवडून यायचं होतं, त्यांना हे श्रेय घ्यायचं होतं आणि म्हणून त्यांनी हे सगळं दाबून ठेवलं होतं, म्हणून हा त्रास होत होता. लक्षात घ्या, त्यांची उचलबांगडी करून त्यांना मुंबईहून आम्हीच आणलं होतं, तिथे आम्हीच आणून बसवलं होतं, पुन्हा उचलबांगडी करून मुंबईला नेऊन फेकून दिलं. कशासाठी ठेवायचं यांना?
लक्षात घ्या मित्रांनो, म्हणून काम करताना हे असंख्य.
दरम्यान यावेळी आमदार मंजुळा गावित, शिवसेना जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दीपक पाटील, शिवसेनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, सामाजिक कार्यकर्ते श्याम कोठावदे, संभाजी अहिरराव यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.